सातारा इथं होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पानिपतकार विश्वास पाटील यांची निवड करण्यात आली आहे. एक ते चार जानेवारी या कालावधीत शाहू स्टेडियम इथं हे संमेलन होणार आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या आज झालेल्या बैठकीत ही निवड करण्यात आली. विश्वास पाटील यांचं शिक्षण Kolhapur आतील न्यू कॉलेज आणि शिवाजी विद्यापीठामध्ये झालं असून त्यांनी Kolhapur आत काही काळ पत्रकारिताही केली आहे.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या नव्याण्णव्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक आणि निवृत्त I A S officer Vishwas Patil यांची आज निवड करण्यात आली. महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. त्यांच्यासोबत आणखी दोन मोठ्या साहित्यिकांची नावं देखील चर्चेत होती. त्यामध्ये ज्येष्ठ लेखक भालचंद्र नेमाडे आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या समितीचे अध्यक्ष रंगनाथ पठारे यांचं देखील नाव अध्यक्षपदाच्या शर्यतीत होतं. पण आज विश्वास पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. नव्याण्णववं साहित्य संमेलन एक, दोन, तीन आणि चार जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत साताऱ्यातील शाहू स्टेडियम इथं होणार आहे. नूतन संमेलन अध्यक्ष विश्वास पाटील यांचा जन्म अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाला असून त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण Kolhapur आतील न्यू कॉलेजमध्ये आणि त्यानंतर शिवाजी विद्यापीठात झालंय. लॉची पदवी घेतल्यानंतर त्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या सुमारास Kolhapur आतील Sakal दैनिकात पत्रकार म्हणूनही काम केलंय. त्यानंतर त्यांनी प्रशासकीय सेवेचा मार्ग धरला. पानिपत ही त्यांची प्रचंड गाजलेली कादंबरी. त्याशिवाय त्यांनी ऐतिहासिक, सामाजिक आणि राजकीय विषयांवर आधारित अनेक प्रभावी कादंबऱ्या लिहिल्या आहेत. त्यामध्ये झाडाझडती, सिंहासन, चंद्रमुखी, महाड, स्मरणगंध या गाजलेल्या कादंबऱ्यांचा समावेश आहे. त्यांच्या संमेलन अध्यक्षपदी निवडीमुळे Kolhapur आतील त्यांचा मित्रपरिवार आणि साहित्यिक वर्तुळातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.